हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलवर. मी प्राची. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर कालच्या एपिस कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की दिंडी जी माऊलींच्या पालखीसोबत दिंडी जाते त्या दिंडीची पूर्वतयारी कशा पद्धतीने केली जाते, किती सामान, काय काय सामान असतं की जे पंधरा दिवसासाठी पुरेल असं सामान आपल्याला गोळा करून जमा करून द्यावं लागतं. तरीसुद्धा माणूस आहे, माणसाच्या हातनं काही ना काहीतरी राहतंच, कुठली ना कुठली तरी गोष्ट कितीही काटेकोरपणे केली तरी ती राहतेच. तर इथे तुम्ही पाहू शकता दिंडीला जाणारी जी लोकं होती ती इथे आली होती. एक टेम्पो इथे आला होता आणि एक जो टेम्पो आहे तो वीरला गेला होता. तिथे माणसं गोळा करून भरून मग पुढे जाणार होता आळंदीला. तर जे जी जी माणसं बाहेरून गाव बाहेरच्या गावातून आली होती त्या सगळ्यांनी आपलं सामान बरोबर आणलं होतं आणि इथं मार्कर पेनने ते आपापल्या सामानावर आपलं नाव, आपल्या गावाचं नाव नमूद करून घेत होते. प्रत्येक आपल्या प्रत्येक सामानावर नाव टाकत होते. ज्या आपल्या हातातल्या पिशव्या आहेत त्या स्वतःजवळ ठेवत होते आणि सगळ्यांना सगळ्यांची बसण्याची व्यवस्थित अशी व्यवस्था केली होती. त्यानंतर इथे आम्ही चहा, काकू चहा बनवत होती पलीकडच्या घरी आणि आम्ही इथे चहा आल्यानंतर पटपट त्यांना चहा देता येईल म्हणून जे यूज अँड थ्रोचे कप्स होते ते आम्ही सेपरेट करून ठेवले होते. म्हणजे म्हणजे चहा आला की त्यात चहा ओतून पटपट त्यांना चहा देता येईल. सगळी माणसं खाली उतरल्यानंतर रिलॅक्स झाली, फ्रेश झाली. ज्यांना वॉशरूमला वगैरे जाऊन यायचं आहे ते सगळेजण वॉशरूमला वगैरे जाऊन आली आणि त्यानंतर पाणी वगैरे दिलं आम्ही त्यांना. म्हणजे बरं गाडीत टेम्पोमध्ये बसून आली होती. घरून काम उरकून पटापटा काम करून डब्बा वगैरे करून ही लोकं धावत पळत आली होती. कारण प्रत्येकाला विठ्ठलाच्या भक्तीची, विठ्ठलाच्या भेटीची ओढ लागलेली असते आणि त्या ओढीसाठी माणूस काहीही करू शकतो. देवाच्या भेटीसाठी माणूस काहीही करू शकतो. कितीही घरात काम असू दे, काही असू दे, ते पटपट उरकून त्याची सगळी नीट व्यवस्था करून माणूस, बाई असू दे की लेडीज असू दे किंवा जेंट्स असू दे, ते निघत असते. इथे पाहू शकता साधनाने आता आरती होणार आहे, कारण आमच्या इथे दत्ताचं मंदिर आहे. त्या दत्ताचा आशीर्वाद घेऊन त्याची आरती वगैरे करून नंतर ही दिंडी निघत असते. तर इथेच आरतीचं सगळं सामान तिने काढून ठेवलं होतं आणि सगळी मंडळी व्यवस्थित रिलॅक्स झाली होती, बसली होती. महिला आतमध्ये घरात बसल्या होत्या आणि जेंट्स लोक बाहेर थांबले होते. सगळ्या सामानाची आवराआवर चालली होती प्रत्येकाची. आरतीची बघा तयारी पूर्ण झाली. फुलं, अगरबत्ती, धूप, कापूर, गुलाल, बुक्का सगळं त्यामध्ये ठेवलेलं होतं. त्यानंतर सगळ्यांची सिटी बसण्याची व्यवस्था वगैरे पण व्यवस्थित केली होती. आत्ता इथे आमच्या ताई ज्या आहेत त्या ननंदबाई पलीकडच्या घरून किटलीत चहा गाळून घेऊन आल्या होत्या आणि त्या आता कप भरत आहेत. म्हणजे प्रत्येकाला गरम गरम चहा देता येईल, कारण पावसाचं थोडंसं वातावरण झालं होतं आणि अशा पावसाच्या वातावरणात ग-, गरम चहा म्हणजे सोन्याहून पिवळं, किती छान वाटतं, किती मस्त वाटतं. तरी ते मी सगळ्यांना चहा दिला.
चहा प्रत्येकाला मी घ्यायला सांगितलं, कारण चहा खूप गरम होता आणि ताट पण पूर्ण भरलं होतं. तर मी सगळ्यांना सांगितलं की तुम्ही चहा घ्या. जी नवीन नवीन आली होती त्या प्रत्येकाला पाणी आणि चहा ही व्यवस्था व्यवस्थित अशी आम्ही केली होती. सगळ्यांपर्यंत चहा पाणी पोचलं की नाही याची याची खबरदारी आम्ही घेतली होती. आणि ज्या काही बायकांना उशीर झाला होता, ज्यांना घरून थोडंसं का होईना पोटासाठी आधार जो काय म्हणतो आपण तो आधार भेटण्यासाठी थोडंसं का होईना पोटाला काहीतरी खाल्लं पाहिजे म्हणून ज्यांना जेवता आलं नाही घरी त्यांना आम्ही ते जेवायला सुद्धा दिलं होतं. आत्यांनी त्याची व्यवस्था केली होती जेवायची. चहा पाणी झाल्यानंतर आता सगळ्या सवाष्णी बायका होत्या, त्यात जर प्रत म्हणजे बऱ्याच ह्या सवाष्णी बायका होत्या, मग त्यांना हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला. का आपण तुम्हाला माहिती आहे भारतीय संस्कृतीत काहीही असू दे, लेडीज आली की तिला पहिल्यांदा हळदी कुंकू ही लावलंच जातं. हळदी कुंकू जाऊबाई हळदी कुंकू लावत होत्या तोपर्यंत इथे बिशी म्हणजे आता बिशी गोळा केली जाते. इथे जे काही खर्चासाठी वगैरे पैसे लागतात किंवा काही काही जणांची बिशी असते ती इथे गोळा केली जाते. तर दोन काका इथे बिशी गोळा करत होते आणि सगळ्या ज्या पालखीतल्या दिंडीतल्या बायका आहेत त्या बिशी इथं देत होत्या गोळा करून. आता त्यांचं ते काम चाललं होतं. इकडे आमचं सगळ्यांचा नमस्कार वगैरे घेऊ घ्यायचं काम घेतलं आम्ही सगळ्यांचा नमस्कार, कारण सगळ्या वारकरी वारकरी होत्या. वारक त्यांचा आशीर्वाद घेतला म्हणजे आपल्याला पांडुरंगाचा आशीर्वाद मिळाला असंच मी मी तरी मानते. त्याच्यामुळे मी आणि जाऊबाईंनी आम्ही सगळ्यांनी त्यांचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर जो टेम्पो होता त्या टेम्पोमध्ये ह्या सगळ्या इथल्या ज्या बायका होत्या त्यांचं सामान भरायचं होतं. आम्ही जे गोळा करून ठेवलेलं सामान होतं ते सगळं भरून द्यायचं होतं. तर हे सामान आम्ही सगळं त्या टेम्पोमध्ये भरून द्यायला प्रत्येकजण घरातला माणूस हे झटत होतं. माझ्या मुलीसुद्धा मुलींनीसुद्धा खूप एन्जॉय केला होता. त्यांनी पहिल्यांदाच ही दिंडी पाहिली होती, कारण मी सुद्धा लग्न झाल्यापासून दोन वेळाच इथे आले होते. आम्ही दुसरीकडे राहतो त्यामुळे मुलीसुद्धा माझ्या खूप खुश झाल्या होत्या. ह्या पा ह्याच्यात राया बघा किती अशी बघती टकमक काय चाललंय काय नाही. जिजाला थोडं बरं वाटत नव्हतं पण ती सुद्धा ह्या दिंडीच्या कार्यक्रमात अगदी आनंदाने सहभागी झाली होती. म्हणजे तिचा आजार पण कुठल्या कुठं पळाला होता ना हे तिलाच कळत नव्हतं. सामान टाकून झाल्यानंतर इथे आरतीची तयारी केली. आता आरती करून दत्ताचा आशीर्वाद घेऊन पुढची वाटचाल करायची होती. म्हणजे पुढे गाडी जी आहे ती जाणार होती. म्हणजे आपल्या गुरूंचा आपल्या देवाचा आपल्याला आशीर्वाद मिळाला की कुठलंही काम सफल आणि संपूर्ण होतं, ते मार्गी लागतं असं म्हटलं जातं. तर इथे आता आरती सगळ्या बायका वगैरे सगळी आम्ही जमलो होतो आरतीसाठी. चला आता आरती करून घेऊया.
इथे आमची आरती झाली होती पूर्ण करून. आता आरती झाल्यानंतर ज्या तुळस म्हणजे एक लेडीज जी आहे, एक वारकरी जी आहे ती तुळस घेतली डोक्यावर, तर त्यांना हळदी कुंकू लावलं तिथं, त्या घेणार होत्या तुळस, पण त्या घ्यायच्या आधी तुळस टेम्पोमध्ये नेऊन ठेवायची होती. तर आम्ही सगळ्यांनी बारी बारीने ती तुळस डोक्यावर घेतली होती. पहिली ताईंनी तुळस घेतली डोक्यावर, त्यानंतर मी घेतली, माझ्या जाऊबाईंनी घेतली, अशी आम्ही एक एक करून तुळस जी आहे ती डोक्यावर घेतली. खूप छान वाटत होतं तुळस घेतल्यानंतर डोक्यावर, असं वाटत होतं की आम्ही सुद्धा वारीला चाललो आहोत, आम्ही पण त्या पांडुरंगाच्या भेटीसाठी तिकडे जात आहोत असं वाटत होतं. ताईंनी बघा डोक्यावर तुळस घेतली आहे आणि ही तुळस आम्ही एक वेढा घालून टेम्पोला त्यानंतर गाडीमध्ये ठेवली. तुळस घेऊन ताई येत होत्या तोपर्यंत इथे जे ब्राह्मण काका आले होते, साठे काका, त्यांनी नारळ वाढवला, टेम्पोची पूजा केली, नारळ वाढवला, त्याला प्रसाद दाखवला आणि जय जयकार करून म्हस्कोबाचा, विठ्ठलाचा, सोमेश्वर महाराजांचा जय जयकार करून नंतर तो त्याला प्रसाद ठेवून नंतर आम्ही गाडी सोडली. अशा पद्धतीने खूप छान असा हा म्हणजे जो काय दिंडीचा प्रवास आहे तो खूप छान असा चालला होता. काम करताना अजिबात कुठेही थकवा जाणवत नव्हता, कुठेही असं म्हणजे नाही का निराशा, खूप काम पडले अंगावर असं कुठेही जात होतं. ह्याचाच अर्थ की त्या पांडुरंगाने, विठ्ठलानेच आम्हाला ताकद दिली होती की एवढं सगळं करायची, एवढं सगळं मार्गी लावायची. माझी म तुळस डोक्यावर घेऊन झाल्यानंतर मग जाऊबाई म्हणल्या, ताई मला घ्यायची आहे डोक्यावर तुळस. मग मी त्यांच्या डोक्यावर, त्यांनी मला नमस्कार केला आणि मग मी त्यांच्या डोक्यावर तुळस दिली. त्यांनी पण तुळस घेतली डोक्यावर आणि एक फेरी पूर्ण केली, वेढा पूर्ण केला. नंतर मग आम्ही जी तुळस आहे ती गाडीमध्ये ठेवून दिली, कारण खूप उशीर पण होत होता, खूप वेळ झाला होता आणि निघायचं होतं, परत आळंदीला पोचायचं होतं, त्याच्यामुळे जास्त उशीर करून जमणार नव्हतं. जाऊबाईंनी घेतली. जाऊबाईनंतर माझ्या दोन्ही भाच्यांनी पण घेतली होती, पण तो व्हिडिओ स्किप झाला, तो व्हिडिओ व्यवस्थित झाला नाही. तर हे बघा इथे टेम्पो पूर्ण भरला, सामान ठेवल्यानंतर जी काही माणसं वारीला चालली होती ती सगळी माणसं या टेम्पोमध्ये भरली भरली गेली, म्हणजे सगळी माणसं टेम्पोमध्ये बसली. लेडीज पुढे बसल्या म्हणजे पूर्ण आतमध्ये टेम्पोच्या, आणि त्यानंतर जे जेंट्स लोक आहेत ते बाहेर म्हणजे बाहेरच्या साईडने बसली. व्यवस्थित टेम्पो खूप छान पद्धतीने बांधला गेला. नंतर आम्ही सगळेजण थांबलो होतो. आब्बा निघाले होते, म्हणजे जे मोठे सासरे आहेत ते निघाले होते, तर त्यांचा आशीर्वाद घेतला आम्ही सगळ्यांनी नमस्कार करून, ताईंनी, नंतर माझ्या बारक्या सासूबाई, भाच्या माझ्या, मी, जाऊबाई अशा आम्ही सगळ्यांनी त्यांचा आशीर्वाद घेतला, कारण वारीला चाललेल्या माणसाचा आशीर्वाद घेतला की खूप छान असतं. आशीर्वाद घेऊन झाल्यानंतर आब्बा निघाले. आब्बा पण पुढे टेम्पोमध्ये बसले होते आणि सगळी व्यवस्था अशी चोख झाली का नाही याची खात्री करून घेतल्यानंतरच टेम्पो जो आहे तो पंढरपूरला जाण्यासाठी निघाला. नाना दुसऱ्या रविवारी जायचे होते, कारण शुक्रवारचा बाजार असल्यामुळे नानांना थोडं थांबावं लागलं. नाना पण जाणार होते, पण ते दुसऱ्या दिवशी जाणार आहे. सगळे आचारी वगैरे, भाकरी टाकायला सेपरेट बायका, असे सगळ्या व्यक्तींची व्यवस्था करून सोय करून नंतरच हा टेम्पो इथून निघतो. ही दिंडी जी आहे ती माऊलींच्या आळंदीला निघते, माऊलींच्या इथं, आणि त्यानंतर माऊलींच्या पालखीसोबत ही दिंडी पुढे वाटचाल करते. दिंड्या सगळ्या पुढे असतात आणि त्यानंतर माऊलींची पालखी निघत असते. पण आधी हा मुक्काम आळंदीमध्ये असतो आणि आत्ता पालखी जी आहे, दिंडीचा जो टेम्पो आहे तो निघाला होता. आम्ही सगळ्यांनी बाय बाय करून टेम्पोला हसत मुखाने पाठवलं होतं. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.